त्यांना जायचं असेल तर मग आपल्यासाठी थांबावं लागेल.
हम्म, ये थोडा.
दगडावर बसा.
नाही बसत आहे, मी वरच जाऊन बसणार होते.
चला हळूहळू चला. मस्त ऑक्सिजन.
असं वाटत नाही आपण बॉम्बे मध्ये.
झाडाचे पाना पूर्ण वेल झालाय किंवा तो वेल कसा झालाय काही कळत नाही.
बस.
ये इकडे या दगडात. हा
तुझा तुझा व्हिडिओ काढते हा. आणि काय बोलणार मी? जिंकला बोलणार हा.
हा बोल.
थांब थांब थांब, चालू करते. स्टार्ट बोला ना.
अरे वा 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 वा, काढतो ना फोटो.
हा.
बघा जोश मध्ये बोल.
राईट.
I am winner.
काढला काढला काढला.
I am
आपण ज्या ठिकाणी आलो आहोत, हे जे ठिकाण आहे हे सर्वात प्राचीन ठिकाण आहे. आता जरी आपण इथं एलिफंटा केव्जला जाऊन आलो, अं, ज्या पद्धतीने तिथं हिंदुझम प्रेझेंट केला आहे, पण त्या अगोदर त्याचा काळ आपण तपासला तर आपल्याला हा पुरावा सर्वात मोठा आहे. हा पुरावा म्हणजे पाण्याची टाकी. आपण कोणत्याही बुद्ध लेणीत गेलो तिथं सर्वात पहिले आपल्याला दर्शनी भागात काय दिसत असेल तर पाण्याची टाकी दिसते. आता आपण इथं आल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले काय दिसलं? पाण्याची टाकी दिसते. तर आपल्याला हा जो वरचा भाग दिसतोय हा प्राचीन स्तूप आहे. म्हणजे ज्यावेळी सम्राट अशोकांनी अं, स्तूप बांधण्यास सुरुवात केली त्यावेळी सर्वप्रथम दगडामध्ये, अं, नंतरचा काळ जो होता त्यावेळेस दगडामध्ये ते बांधण्यात आलं. पण त्याच्या पूर्वीचा जर काळ बघितला तर ते विटांमध्ये ते स्तूप बांधलेले आहे. आपल्याला त्या काळातील विटा देखील वरती बघायला भेटतात. सम्राट अशोककालीन विटा आणि तो स्तूप वरती आपल्याला बघायला भेटेल. आपण तिथं त्रिशरण पंचशील घेणार आहोत. पण इथं आपण काय आलो की जे भिक्खू येथे वास्तव्यास होते, राहण्यास होते, ते या ठिकाणी येऊन त्यांना पाण्याचं नियोजन व्हावं यासाठी त्या दानदात्यांनी या ठिकाणी पाण्याचं व्यवस्था केलेली आपल्याला दिसते. आता चारी बाजूनी समुद्र आहे, पण या ठिकाणी तुम्हाला इथं गोड पाणी दिसेल, कारण हे जे पावसाचं जे पाणी आहे ते ह्या जमिनीत मुरून तेच पाणी इथं स्टोरेज होत होतं. आणि आपण अनेक ठिकाणी बघतो की ज्या ठिकाणी खडकाळ जमीन असते त्या ठिकाणी पाणी लागत नाही, पण या ठिकाणी बघितलं तर आपल्याला पाणी लागलेलं दिसतंय. यावरून आपल्याला हे लक्षात येतं की त्या काळाची स्थापत्य कला किती प्रगत होती. म्हणजे बाराही महिने हे पाणी असंच असंच राहतं. आम्ही उन्हाळ्यात पण आलो ना, हे पाणी इथपर्यंत होतं. म्हणजे त्या काळातील जे भिक्खू राहत असत तिथे त्यांना बाराही महिने पाण्याची व्यवस्था या ठिकाणी होत होती. यावरून आपल्याला बौद्ध संस्कृतीचा अभिमान वाटायला पाहिजे की आपल्याला बाबासाहेबांनी बुद्धचा जो धम्म आहे तो आपल्याला दिला. आणि या धम्माच्या माध्यमातून आपल्याला अशा अनेक गोष्टी उलगडत जातात, त्या आपण कधीच ऐकलेल्या नसतात, वाचलेल्या नसतात.
हा लाईनीवाला एकदम स्टॅच्यू आहे.
त्यासाठी आपण आपला हा प्राचीन वारसा जपला पाहिजे, या ठिकाणी वारंवार गेलं पाहिजे. आता या ठिकाणी आपला तोच हेतू आहे की आपण या ठिकाणी आलो आहोत. अनेक जण म्हणताय हे हिंदुझम लेणी आहेत, पण ज्या आपल्याला या ठिकाणी जर आपण स्तूप बघितला तर आपल्याला कळतं का ही सर्वात अगोदर जी हे बेट जे होतं ते मौर्यकालीन बेट आहे. या ठिकाणी मौर्य राजे होते, त्यानंतर चालुक्य राजे आले, सोलवंशी राजे आले. म्हणजे सातव्या आठव्या शतकानंतर अनेक वेगवेगळ्या पंथाचे राजे आले. म्हणजे सम्राट अशोकांचं ज्यावेळेस निधन झालं त्यानंतर त्यांचा नातू बृहद्रथ याची ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस त्यांचे जे मांडलिक राजे होते यांनी स्वतःला राजे म्हणून घोषित केलं. जसं सातवाहन राजे होतं यांनी पण स्वतःला राजे म्हणून घोषित केलं. म्हणजे त्यांच्यावर सम्राट अशोक होते, सम्राट अशोकांच्या आधिपत्याखाली हे सर्व मांडलिक राजे त्या त्या प्रदेशाचा कारभार बघत असत. पण बृहद्रथाची हत्या झाल्यानंतर ज्यावेळेस पुष्पमित्र शुंग यांनी ज्यावेळेस हत्या केली त्यावेळेस बौद्धांना बुद्ध म्हणजे बुद्ध धम्माला आश्रय देणारा असा एकही राजा राहिला नाही, क्वचित असतील बोटावर मोजणे इतके. त्यामुळे मग वैदिक पंथाचा जास्त प्रभाव झाला आणि वैदिक पंथ जास्त पसरला गेला. पण Maharashtra त जर बघितलं Maharashtra चा इतिहास बुद्ध धम्माचा, तर या ठिकाणी सातवाहन राजे होते. सातवाहन राजे त्यांनी जवळजवळ सव्वा चारशे वर्ष Maharashtra वर राज्य केलं सातवाहन राजांनी. तर त्या सव्वा चारशे वर्षात त्यांनी Maharashtra मध्ये एकूण नऊशे लेणी तयार केल्या कोरल्यामध्ये, ज्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहे त्यामध्ये त्यांनी लेणी तयार केल्या. आणि ह्या लेणी तयार केल्यामुळे आज आपल्याला समजतं की Maharashtra त बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार किती जोमाने चालू होता आणि Maharashtra किती संपन्न आहे आणि किती श्रीमंत आहे या वैभवाने हे आपल्याला ज्यावेळेस आपण प्रत्येक लेणीसमोर बघतो त्यावेळेस आपल्याला समजतं. आणि प्रत्येक लेणीत गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी शिल्पकला, वेगवेगळे दानदाते आपल्याला तिथं बघायला भेटतात, वाचायला भेटतात. आणि ते जे धम्मलिपी ते शिलालेख आपल्याला वाचायला भेटतात. त्यासाठी आपण धम्मलिपी पण शिकली पाहिजे आणि प्रत्येक कार्यशाळेत सहभागी पण झालं पाहिजे. आता या ठिकाणी आपला येण्याचा हाच हेतू होता की आपल्याला आपला वारसा समजून समजला पाहिजे. आता यातील बरेच जण या ठिकाणी एलिफंटाच्या ठिकाणी आलेले असतील, पण इथं वरती कोणाला असं माहिती नसेल का इथं काहीतरी आपली प्राचीन वास्तू आहे का आपण यायला पाहिजे. आणि आपण ज्यावेळेस इतरांना सांगतो की त्यावेळेस आपल्याला अभिमानाने सांगता आलं पाहिजे की नाही आमचं इथं प्राचीन स्तूप आहे की ज्या ठिकाणी अरंत भिक्खू राहायचे, इथं ध्यान साधना करायचे. आता या ठिकाणी वर जर गेलो आपण तर चारी बाजूचा आपल्याला परिसर दिसतो. म्हणजे या ठिकाणी जे बेट आहे ते किती अरंत भिक्खू तपलेले होते हे आपल्याला इथं आपण ज्यावेळेस मेडिटेशन करतो दहा मिनिटं तरी त्यावेळेस आपल्याला जाणवतं.